आहे. धार्मिक आनंदाची अभिव्यक्ती आहे. ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम, नामदेव इत्यादी संत पंढरपूर येथील विठ्ठलाच्या दर्शनाला आपल्या सहकार्यासोबत निघत असत. त्यांच्या हाती ध्वज, पताका असायचे. अशी दिंडी आपल्या समोर घेऊन येत आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव खुर्दचे विद्यार्थी. Dindi nrutya सादर करते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बोरगाव खुर्द, केंद्र धाप्या, पंचायत समिती कळमेश्वर, जिल्हा नागपूर.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता घडे महापुण्य रासी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई. पांडुरंग विठाबाई माझे पंढरीचे आई, पांडुरंग विठाबाई माझे पंढरीचे आई, पांडुरंग विठाबाई माझे पंढरीचे आई, पांडुरंग विठाबाई माझे पंढरीचे आई. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल जय जय विठ्ठल श्री हरी विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया.
नदी भरली चंद्रभागा, अलीकडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.